न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur विधानसभेचा प्रचार शिगेला पोहोचला असून सर्वच उमेदवार आपापला प्रचार जोरदार करताना दिसत आहेत. विधानसभेसाठी परिवर्तन महाशक्ती आघाडीचे अधिकृत भूमिपुत्र उमेदवार जितेंद्र तोरणे तालुक्यातील विविध ठिकाणी प्रचार करत आहेत.
स्थानिक उमेदवार आहे इथले तुमच्या तालुक्यातले का?
महाराष्ट्र स्वराज्य पक्षाच्या उमेदवारास एक संधी देऊन परिवर्तन घडविण्याचे आवाहन उमेदवार जितेंद्र तोरणे यांनी यावेळी मतदारांशी बोलताना केलं.
उद्योजक आहे.
महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे उमेदवार जितेंद्र तोरणे यांची निशाणी सप्तकिरणांसह पेनाची नीब हे आहे.
<laughs> नेहमीचेच तेच चेहरे, तेच सगळं.
नेहमीचे त्यांना इथलं काही घेणं नाही.
आणि परिवर्तन ही shrirampur तालुक्याची खूप मोठी गरज आहे आणि व्हायलाच पाहिजे
हा, गरज आहे, गरज आहे, काळाची गरज आहे.
बाराशे कोटी रुपये आणले.
ते, त्याशिवाय पर्याय नाहीये.
काय काय बाराशे कोटी
यावेळी त्यांनी तालुक्यातील शिरसगाव परिसर आणि इतर भागात जाऊन मतदारांच्या गाठीभेटी घेतल्या.
सगळ्यात सगळ्यात मोठा विषय.
लोकांनी आणि हे एक
तिथं पर्याय असं भक्कम नेताच नाही कोणी ते स्टँड असं
पण साहेब असं चर्चा होतं बरं का, तुम्ही इकडून येणार होते असं म्हणजे लढवणार होते म्हणजे असं.
हा, शिवसेनेकडून हे आपलं आमचा विषय काय माहिती का, असं आता आम्ही इंजिनियर आहे, सुशिक्षित आहे, आम्हाला संधी देत नाही.
हा. तुम्ही उद्योग म्हणजे तुमचे फार मोठे, आम्ही आम्ही तुमचं आम्ही लय फॅन आहे, तुम्ही आम्ही ओळखत नाही कारण आम्ही सर्वसाधारण माणूस आहे.
नाही हो, मी सर्वसामान्य माणसात आहे.
पण आम्ही तुम्हाला कारण पड्या माझं नेहमी येणं येणं जाणं असतं ते कोरणेवाडी वगैरे नाही इकडं, तिकडं असतं काय आमच्या भागात.
काय नाही
मिस्त्री बोन आहे.
आपल्या माणसांनी चालवला ना विषय, तो विषय विषय म्हणजे कारण की आपल्या समाजावरच ठरतंय किती समाज,
शेवटी भेटत
हा लढी हा बरोबर खरं.
मग समाज एकत्र यायला पाहिजे ना. आपला आपला समाज पण फुटलेला आहे. श्रीमंत लक्ष राहू द्या फक्त. हा
आणि आवर्जून आता ते त्रिभु साहेब म्हणले ना, त्रिभु साहेब नाही म्हणलं आलं बघा, ओ त्रिभु निकडे या.
नाही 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 नाही,
बस. हे म्हणलं, हे महत्वाचं आपल्याला.
मला काय म्हणायचं, ती संस्कृती ते बाहेरच्यांची, आपल्या घरच्यांची नाही ती संस्कृती, हे पण लक्षात घ्या.
हे पाहिजे आपल्याला.
माणसातलं आहे.
हा.
हा बाबा, लक्ष राहू द्या. हा.
हो हो.
यावेळी महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी आदी उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.